यावल रावेर विधानसभेचे आमदार माननीय श्री अमोलभाऊ जावळे यांच्या मार्गदर्शनाखाली पाडळसे येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात दिनांक सत्तावीस रोजी स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियान व दंत तपासणी व निदान तसेच विविध प्रकारची आरोग्याची तपासणी व उपचार करण्याकरता विशेष शिबिराचं आयोजन भारतीय जनता पार्टी यावल मंडळच्या वतीनं करण्यात आले होते. पाडळसे प्राथमिक आरोग्य केंद्र अंतर्गत येणारे बामनोद, म्हैसवाडी, वनोली, कोसगाव, भोरटेक, कासवे, कठोरा, अकलूज, अंजाळी, पिळोदा येथील ग्रामस्थांना आयुष्मान भारत कार्ड बद्दलची माहिती रावेर यावल विधानसभा क्षेत्राचे आमदार अमोलदादा जावळे यांनी दिली आहे. तसेच प्राथमिक स्वरूपात बनवण्यात आलेल्या आयुष्मान भारत कार्याचं वितरण केले व काही दिवसात यावल रावेर तालुक्यातील प्रत्येक गाव, वाडा, वस्तीमध्ये आयुष्मान भारत कार्ड बनवण्यासाठी विशेष शिबिर राबवण्यात येईल असं ग्रामस्थांना आश्वासित केलंय.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.